लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील एका चायनीज विक्रेत्याला केवायसी अपडेट करण्याच्या नावाखाली सायबर गुन्हेगारांनी बनावट लिंक पाठवत सुमारे 7 लाख रुपयांना गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी नाशिक रोड येथील अजय मेश्राम यांच्या फिर्यादीवरून सायबर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. मागील महिन्यात 20 तारखेला सायंकाळच्या सुमारास एका मोबाईल क्रमांकावरून सायबर चोरट्यानं मेश्राम यांच्याशी संपर्क साधला. बँकेचे खाते अपडेटच्या नावाखाली केवायसी आणि बँक आधार लिंकबाबतचे मेसेज त्याने त्यांना पाठवले. त्या लिंकवर क्लिक केले आणि मोबाईलचा सर्व ॲक्सेस त्या सायबर चोराकडे आपोआप गेला. तसेच चोरानं त्यांना बँक खाते ब्लॉक होण्याची भीती दाखवून अजून एक लिंक पाठवून Aadhaar card update Union Bank app download करण्यास सांगितले. ते डाउनलोड करताच त्यांच्या दोनही बँक खात्यांची गोपनीय माहिती चोरट्याला मिळाली. बचत खात्यामधून 3,91,000 रुपये तसेच बँकेच्या दुसऱ्या खात्यामधून 3,20,000 असे एकूण 7,11,000 रुपये परस्पर स्वतःच्या बँक खात्यात वर्ग करत फसवणूक केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.